नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मायक्रोसॉफ्ट सर्व्हर डाऊन, जगभरातील एक हजार विमाने रद्द, बँक, टीव्ही चॅनल, स्टॉक मार्केटवरही परिणाम, विमानतळावर बोर्डिंग पास हाताने लिहिण्याची वेळ. लोकांची इच्छा असेल तर विचार करावा लागेल, युगेंद्र पवारांचे बारामती विधानसभा निवडणुकीबाबत मोठं वक्तव्य. मनोज जरांगे पाटलांनी विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या, प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. छत्रपती शिवरायांनी सर्वधर्म समभाव संकल्पना दिली, हा नको तो नको चालणार नाही, उदयनराजे भोसले यांचं वक्तव्य. Mumbai त मुसळधार पाऊस, पुण्याला ऑरेंज अलर्ट, पुढील काही तासात मुसळधार पावसाची शक्यता.